मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण पूजा करत असाल किंवा उपवास करत असाल किंवा तुम्ही उपवास करत नसाल किंवा पूजा मांडणी करत नसाल तरीही पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष हा पूर्ण महिना हा एक चमत्कारी मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. तुमच्या घरामध्ये कर्जबाजारी झाली असेल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग भेटत नसेल, धन येतं पण ते टिकत नसेल, आपल्या घरामध्ये धनाविषयी अनेक समस्या, धन जर आपल्या घरामध्ये येत नसेल तर बघा अनेक समस्या उद्भवतात. काही आपल्याला पैशासाठी आपणच मेहनत करतो, पण काही कारणाने आपल्याला जेवढी मेहनत करतो ते यश प्राप्त भेटत नाही, मग आपण खचून जातो. अशा वेळेस आपल्याला काही असे विशेष सेवा दिलेले आहेत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान विष्णूची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही अशा विशेष सेवा आहेत. त्याचे नियमित जर आपण केले तर त्याचे खूप छान असे आपल्याला अनुभव बघायला भेटतात. मार्गशीर्ष महिना हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित महिना आहे. ह्या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश्वर स्तोत्र, त्याचबरोबर <clears throat> Shri सूक्त, पुरुष सूक्त ह्या सगळ्या सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर हे आज एक असा एक चमत्कारी मंत्र मी सांगणार आहे. हे मंत्र तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज 108 वेळा म्हटला तरी अतिउत्तम. जर तुम्हाला वेळ नसेल तर कमसे कमी तुम्ही दर गुरुवारी 108 वेळा ह्या मंत्राचा जप करा आणि दररोज 16 वेळा तरी ह्या मंत्राचा जप केला तरीही खूप छान आहे. कधीही ह्या मंत्राचं आपण पाठन करू शकता. सकाळी संध्याकाळी स्त्री पुरुष कोणीही करू शकता. फक्त आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शुद्ध एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचा आहे. माता लक्ष्मीला विनंती करून ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. अजून एकदा मंत्र मी सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा एक चमत्कारी मंत्र आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. माता सर्दी झाल्यामुळे जरा माझा आवाज बसल्यासारखं वाटेल तुम्हाला.
<coughs> माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दर गुरुवारी तर आपण आवर्जून करा, गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी आवर्जून ह्या मंत्राची एक माळ तर जरूर तुमच्या नित्यसेवेमध्ये ठेवा. जर तुम्ही गुरुवारची पूजा करत असाल किंवा करत नसाल तरीही हा मंत्र आवर्जून तुम्ही जप करा. पूजा करत असाल तर पूजा झाल्यानंतर, आपली आरती वगैरे झाल्यानंतर ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर आपली गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमाचं 16 पाठ आवर्जून करायचं आहे आणि एक एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे आणि ते माता लक्ष्मीला एक महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि असं 16 वेळेस 16 पाठ म्हणून एक एक लवंगा माता लक्ष्मीच्या चरणाला अर्पण करून मग दुसऱ्या दिवशी ते लवंगा आपण प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि एक लवंग आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला <clears throat> माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महालक्ष्मी अष्टकम 16 लवंगा हाता घेऊन, 16 लवंगा हाता एक एक लवंगा घेऊन 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणून माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तुम्ही ही सेवा पण करून पहा, बघा तुम्हाला खूप असे छान रिझल्ट येईल. गुरुवार हे माता लक्ष्मीला समर्पित दिवस असल्यामुळे ह्या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला माता लक्ष्मी ची सेवा करायची आहे. तर ही गुरुवारची सेवा तुमच्याशी शेअर करायची होती, माहिती शेअर करायची होती. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. अजून जर मला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.